Janata Darbar चॅनलचे मी धन्यवाद व्यक्त करतो. प्रभाग क्रमांक तीन मध्ये आपण उमेदवारी करतो आहोत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये ज्यावेळेस आरक्षणची सोडत झाली त्यानंतर सर्वदूर पूर्ण प्रभागामधून फोन यायला सुरुवात झाली. ह्या निवडणुकीला आपण सामोरे न जाता सर्वात प्रथम एक जनतेचा कौल, जनतेचा प्रतिसाद आणि तो पण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद, चांगल्या प्रकारे एक जनतेची भावना व जनतेचा विचार आपण ऐकला व जनतेसाठी जनतेमध्ये जाऊन सर्वांची भेट घेऊन आपण या उमेदवारीला व ह्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे मंत्री व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच युवकांचं हृदयस्थान सन्माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, ज्यावेळेस आपण या निवडणुकीला सामोरे जातोय, सर्वदूर कार्यकर्ते असतील, मित्रमंडळी असतील, पूर्ण प्रभागामध्ये वडीलधारी मायमाऊली सर्व असतील, सर्वांचं मत आहे माझ्यासह की आपण ह्या निवडणुकीला जर सामोरे जायचं असेल आणि आपण आपल्या ठाम मतावर असेल तर ते ठाम मत दादा आणि साहेब, सन्माननीय नामदार साहेब आणि दादा यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण त्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे, अशी ह्या प्रभागामध्ये सर्व जनतेची व माझी आमची मनस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये जनतेचा एक कौल प्रतिसाद बघता आपण ह्या निवडणुकीला ठाम आहे व ह्या निवडणुकीला आपण सामोरे जाण्यास निर्णय घेतलेला आहे. परंतु सन्माननीय साहेब असतील आणि दादा असतील यांच्या माध्यमातून, कारण काय आहे की योगायोग प्रभाग तीन मध्ये आपला एक धार्मिक वारसा आहे आणि धार्मिक वारसा धार्मिक क्षेत्रात काम करत असताना सर्वदूर आपल्या दर गुरुवारी घरी चैतन्य कानिफनाथ महाराजांचा भंडारा असतो आणि चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या आशीर्वादाने सर्वदूर एक धार्मिक ओळख आपली झालेली आहे. त्या माध्यमातून सर्वदूर आपल्या नावाला लोकांनी पाठिंबा दिला व आपल्याला निवडणूक निवडणुकीत सामोरे जाण्यासाठी लोकांनी एक प्रतिसाद दिला.